2 मिनिटात सांगतो की तुम्ही Premiere Proमध्ये फ्लिकरिंग टेक्स्ट इफेक्ट कसा बनवू शकता.
सो मित्रांनो, सिम्पल मी आलेलो आहे Premiere Proमध्ये आणि इथे सिम्पल एक टेक्स्ट आपण टाईप करूयात. ठीक आहे, हा जो टेक्स्ट आहे याचा मी फॉन्ट चेंज करतो, इथनं थोडंसं याला बोल्ड करतोय. See, look at this. तुम्हाला लेअर सिलेक्ट करून इथे सिम्पल इफेक्ट कंट्रोलमध्ये जायचंय. थोडंसं मोठं करतो मी सध्या. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर ओपॅसिटी एक ऑप्शन आहे सिम्पल इथे, आणि त्याच पद्धतीने याची ओपॅसिटी जी आहे तर इथे की फ्रेम मी एक ऍड करतोय. त्याच पद्धतीने एक्स नेक्स्ट परत एक की फ्रेम ऍड करून इथे मी ओपॅसिटी करतोय 0. Then त्याच्यानंतर परत एक फ्रेम मी ऍड करतोय 100. Then simple इथे परत मी 0% करतोय. आणि याला जर तुम्ही असं पूर्ण सिलेक्ट केलं, कंट्रोल सी करायचंय आणि एक स्टेप समोर येऊन परत कंट्रोल व्ही करायचंय. जेवढा इफेक्ट तुम्हाला हवा आहे तेवढं तुम्हाला कॉपी पेस्ट करत चालायचं आहे. Simple, that's it. And see, look at this. तुमचा जो इफेक्ट आहे तर तो रेडी झालेला आहे. डिपेंड आहे ड्युरेशन तुम्हाला किती हवं आहे त्या फ्रेम रेटवरती तुम्ही काम करा आणि या पद्धतीने तुम्ही फ्लिकर इफेक्ट तुमच्या टेक्स्टवरती टाकू शकता. See, look at this.
तुम्हालाही बेसिकपासून video editing शिकायचं आहे का? तुमच्यासाठी basic to advance video editing course e book मी लिहिलेलं आहे, तेही मराठी भाषेत. जर तुम्हाला video editing कोर्सचं ई बुक हवं असेल तर तुम्हाला book.pk100.in या वेबसाईटवरती ते मिळेल.
पुस्तक जे आहे ते तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये मिळेल.